आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आंबेगाव तालुक्यातील आदर्श गाव असणाऱ्या भागडी येथे जेसीबी मधून पुष्प वर्षाव करून महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावातील पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीराव आढळराव पाटील यांचे ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करून सत्कार केला. यावेळी गावातील नागरिकांनी संपूर्ण गाव आढळराव पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील याची ग्वाही दिली. यावेळी भीमाशंकर कारखाना अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, जिल्हा परिषदेचे सदस्य विवेक वळसे पाटील, शिवसेना गटनेते जिल्हा परिषद पुणे देविदास दरेकर, उपाध्यक्ष जिल्हा परिषद अरुण गिरे, सुनील बानखेले, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विष्णू काका हिंगे, पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखेले, उद्योजक संतोष डोके, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव निलेश थोरात, युवासेना जिल्हाप्रमुख प्रवीण थोरात, युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, युवा नेते अजित शेठ चव्हाण, शिरूर लोकसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सचिन भाऊ भोर, ज्येष्ठ नेते भाजप भाऊसाहेब भापकर, सरपंच गोपाळराव गवारी, माजी सरपंच वैभव थिटे, उपसरपंच लताताई उंडे, उद्योजक किसान शेठ उंडे, तबाजी शेठ उंडे, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.